हा.
आमची माऊ कुठं गेली?
कुठली तुमची माऊ? नाव काय त्या माऊचं?
हं?
नाव काय त्या माऊचं?
माऊ.
कुठली माऊ? कुठली माऊ सांग. बॉटल लय मारीन फेकल्यावर बघ तू. Anvi. आता फटके खाते है ना, थांबा.
मम्मी.
हो.
टीव्ही बघते.
बघते. असा TV बघती का? अरे गाणं. असा TV बघती? असं कोण TV बघतं?
मम्मी, माझ्या पण.
इकडे ये बघू अनु. इकडे ये बघू बरं, काय झालं तुला? कुठे दगड लागला बघू. हो.
बघू. इथं पण. इथं.
सगळीकडे दगड लागला.
हा, सगळे कलर लागले.
कोण मारलं? हा?
दादा लागला.
कोण मारला? नंदी?
नाही.
मग?
दीदी आली.
कुठली दीदी?
हे तुझे आलू मारली.
अ?
आलू.
हळू मारली.
आलू, आलू.
आरू.
हा.
आरू मारली.
हा.
काय नाव आहे तिचं?
आलू.
<laughs> काय नाव आहे?
आलू.
आलू.
हा. आलू, आलू.
आलू रे, आरू.
आलू.
आरू.
अच्छा अच्छा.
हा.
अच्छा.
अच्छा.
आलू, आलू.
हा.
आलू.
आलू नाही, आरू.
आलू.
आरू.
आलू.